रासायनिक खतांच्या व कीटकनाशकांच्या अतिवापरामुळे जमिनीचे आरोग्य बिघडले. यावर फक्त एकच उपाय, ऊर्जित शाश्वत जीवाणू समृद्ध सेंद्रिय खत.
अधिकृत वितरक काजवा शेतकरी सेवा केंद्र, पणदूर.
कोरोना काळामध्ये आपण रुग्णांना दिलेली सेवा मी कधीच विसरणार नाही. त्यामुळे मी तुम्हाला आश्वासन देणार नाही, तर तुम्हाला दिलेल्या मागण्या 100% पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करणार, असं केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी पावशी इथं आयोजित केलेल्या राष्ट्रीय आरोग्य अभियान कर्मचाऱ्यांच्या मेळाव्यात सांगितले. अधिवेशन झाल्यानंतर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, आरोग्यमंत्री अशी संयुक्त बैठक घेऊन तुमच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करणार, असंही यावेळी सांगितलं. राष्ट्रीय आरोग्य अभियानाच्या कर्मचाऱ्यांच्या वतीनं पावशी इथं मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी केंद्रीय मंत्री नारायण राणे, भाजपचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, माजी आमदार राजन तेली, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर श्रीपाद पाटील, डॉक्टर संदेश कांबळे, डॉक्टर सई धुरी, जिल्हा हिवताप अधिकारी डॉक्टर रमेश कर्तस्कर, स्वप्नील गोसावी, संदीप देसाई, अजित सावंत, स्वप्नील झोरे आदी उपस्थित होते. यावेळी केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी सांगितलं की मी जनतेचा सेवक असून आरोग्य कर्मचाऱ्यांचे प्रश्न मार्गी लावल्याशिवाय गप्प राहणार नाही. आरोग्य कर्मचाऱ्यांचे प्रश्न महत्त्वाचे आहेत. त्यांच्या काही मागण्या मान्य झाल्या असल्या तरी अजून काही बाकी आहेत. आरोग्य कर्मचाऱ्यांच्या प्रमुख 8 मागण्या अधिवेशनानंतर मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्याशी बैठकीत चर्चा करून सोडवण्यासाठी आपण प्रयत्नशील राहू, असंही यावेळी सांगितलं. आपण अधिकाधिक कर्मचाऱ्यांना फायदा मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील आहोत आणि ते माझं कर्तव्य आहे, अशी ग्वाही केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी यावेळी दिली आहे.
करण्यासाठी हे अभियान आहे. या आनंदाबरोबरच आपल्या पुढच्या 8 मागण्या ठेवाव्या या शुद्ध हेतूने पण हे अभियान आहे. आणि सर्व अधिकाऱ्यांनी मी या आलो आणि जागेवर बसण्यापूर्वी डॉक्टर श्रीपाद पाटील मला कानात म्हणाले, साहेब इथे अधिकारी कर्मचारी अतिशय उत्तम काम करतात. उत्तम. बसायच्या अगोदर एवढं का सांगितलं त्यांनी? आणि अशा प्रकारे 12 वर्ष 15 वर्ष टेम्पररी ठेवावं, त्यांना मध्ये त्यांना काढून टाकावं, याही याचा नाही. मी मुख्यमंत्री होतो तेव्हाही अनेक निर्णय घेतले, अनेक लोकांना घेतलं, अनेक ॲग्रीमेंट, एसटीचं ॲग्रीमेंट मी पहिल्यांदा केली, एसटीची ॲग्रीमेंट पगारवाढीची.
त्यामुळे पुढाऱ्यांनी लोकांसमोर जाताना काही गोष्टींचा अभ्यास करून आपला विचार मांडला पाहिजे.